नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट गोकुंदा येथील भारतीय स्टेट बँक शाखेच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनवर चोरट्यांनी दरोडा टाकून 21 लाख रुपयासह एटीएम मशीनच पळून नेल्याची धक्कादायक घटना 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याने किनवट पोलिसाची चांगली झोप उडाली आहे. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे गोकुंदा शाखा शेजारी असलेले एटीएम हे Electronic Payment Service Private Limited या खाजगी एजन्सीकडून संचलित केले जाते. बुधवार 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी एटीएम मशीनवर दरोडा टाकत मशीनमधील पैशासह एटीएम मशीनच पळवली आहे. मुख्य रस्त्यावर व मेन चौकात रात्री बेरात्री वर्दळ असलेल्या भागातून पैशासह मशीन चोरट्यांनी चोरी केल्याची खळबळजनक घटना घडल्याने पोलीस प्रशासनावर मोठी नामुष्की उडवली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे, किनवटचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक झाडे यांच्यासह पोलीस कर्मचारी तपास करत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे या प्रकरणात स्वतः जातीने लक्ष देत असल्याने या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.